महाड MIDC प्रशासनाचा गलथान कारभार. मल्लिकार्जुन शंकर मंदिर गेल्या 8 दिवसापासून पाण्यात. MIDCची नालेसफाई झाली नसल्यानं पाण्याचा निचरा होण्यास अडथळा. MIDC प्रशासनानं लवकरात लवकर पाण्याचा निचरा करून भाविकांना दिलासा द्यावा. संतप्त नागरिकांची MIDC प्रशासनाच्या कारभारावर आगपाखड. महाड MIDC परिसरातील बिरवाडीचा अनेक गावांचं श्रद्धास्थान असलेलं मल्लिकार्जुन शंकर मंदिर हे गेल्या 8 दिवसापासून पाण्यामध्ये असल्यानं भाविकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे शिवभक्त आक्रमक झाले. MIDC प्रशासनाच्या कारभारावरती आगपाखड केली जाते. महाड MIDC परिसरात बिरवाडी गावच्या हद्दीत श्री मल्लिकार्जुन मंदिर हे जागृत देवस्थान पिढ्यानपिढ्यांपासून वसलेलं एक जागृत देवस्थान आहे. या मंदिरात दररोज अनेक शिवभक्त शंकराचं दर्शन घेण्यासाठी येत असतात. श्रावण महिन्यात तर या ठिकाणी पाय ठेवायला जागा नसते. अशा पद्धतीनं या ठिकाणी गर्दी निर्माण होते. मात्र गेल्या काही वर्षापासून या शिवमंदिरात दुर्गंधीयुक्त पाणी साचत असून पावसाचं प्रमाण वाढताच या मंदिरात शंकराच्या पिंडीवरती त्याचप्रमाणे संपूर्ण मंदिरात जवळपास गुडघाभर पाणी साठतंय. महाड MIDC मधील नियोजन शून्य बांधण्यात आलेल्या कारखानदारांच्या कंपाऊंड वॉलमुळे या मंदिरातील पावसाच्या पाण्याचा निचरा होत नाही. त्यामुळं या मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी साचतंय. मंदिरात दर्शन घेणंही अवघड होऊन बसलंय. प्रशासनाच्या नावानं भाविक भक्त शिमगा साजरा करतात, मात्र निद्रास्त अवस्थेत असलेल्या MIDC प्रशासनाला याचं काही स्वैरसुतक पडलेलं नाही. काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या श्रावण महिन्यात या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक भक्त जमा होतील. त्यामुळे MIDC प्रशासनानं लवकरात लवकर यावरती उपाययोजना करून पाण्याचा निचरा सुव्यवस्थित करावा अशी मागणी केली जाते. अन्यथा MIDC प्रशासनाच्या विरोधात आंदोलन छेडलं जाईल असा इशारा देखील देण्यात आला. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
आज गेले 8 ते 10 दिवस झाले तर पूर्ण मल्लिकार्जुन पाण्याचा पूर्ण पाण्याचा वेढा पडलेला आहे पिंडीला. संपूर्ण खाली पूर्ण आळ्या झाल्या. इथे कोण लक्ष द्यायला तयार नाही आहे. याला सर्वस्वी जबाबदार कोण? MIDC आहे का इथले कोण आहे? ते सगळ्यांनी MIDC इथं लक्ष देऊन पूर्ण पाणी हात पण लावता येत नाही.
हा समजेल.
बघा, एवढं पाणी खाली इथे आहे, पूर्ण कंबरभर खाली पाणी आहे. पूर्ण पिंड बुडलेली 8 दिवस लागतात. अजून पाणी पूर्ण खाली झालेलं नाही आहे.
हे आपलं बिरवाडी विभागातील श्री मल्लिकार्जुन मंदिर या MIDCच्या याच्यामध्ये आहे. आज हे जे मंदिर आहे ते खूप वर्षापासून मंदिर आहे, जे पिढी जात आहे. याच्यामध्ये आजूबाजूच्या ज्या झालेल्या MIDC आहेत त्यामुळे या मंदिराचं सगळं जे जीर्णोद्धार पूर्ण थांबलेलं आहे आणि यांचं जे MIDCचं जे पाणी येणार आहे त्याच्यामुळं हे मंदिराची ही अशी अवस्था झालेली आहे आणि याचा खूप पाठपुरावा केलेला आहे. आज गेली 4 दिवस झाले पूर्ण याचा पाठपुरावा करतो आहे. कुठल्याही याच्यावरती अधिकाऱ्यांनी याच्यात कुठलाही हस्तक्षेप केलेला नाही अजूनपर्यंत तरी. याच्यामध्ये MIDCचे जे पाटेकर साहेब आहेत, सोनावणे साहेब आहेत, देशमुख साहेब आहेत, CETPचे भोसले साहेब यांच्यापर्यंत याचे सगळे फोटो व्हिडिओ सगळं पाठवलेलं आहे, तरीही याच्याकडे कोणी लक्ष दिलेलं नाही आहे. अजूनपर्यंत पण याच्याकडे सगळ्यांचं दुर्लक्षच चालू आहे. आणि हे स्वयंभू देवस्थान आहे. आज गेले 8 दिवस हा देव ह्या पाण्यामध्ये आहे. येणारा श्रावण महिन्याचा जो सण आता जो येतोय याच्यामध्ये जर भाविकच आले नाहीत तर या मंदिराचं काही हे होऊ शकत नाही.
नमस्कार, मी शर्मिला गुरव, ह्या मंदिराची पुजारी संतोष गुरव यांची मिसेस. मी दरवर्षी आज 25 वर्ष माझ्या लग्नाला झाले आणि मी इथे येऊन बघत आहे. दरवर्षी या मंदिरामध्ये श्रावण महिना यायच्या आधी संपूर्ण पाणी भरत आहे आणि इकडे कोणीही लक्ष देत नाही आहे. या आजूबाजूला सगळीकडे कंपन्या झाल्यात, त्याच्यामुळे इकडे मंदिरात खड्डा असल्यामुळे इकडं कोण लक्ष देत नाही आणि पाणी खूप भरत आहे. येणाऱ्या भाविकांनी कसं इकडे यायचं? आता श्रावण महिना सुरू आहे. आज माझं कुटुंब ह्या मंदिरावर चालत आहे. वर्षभर हा भाविक इथं येत आहे आणि हे पुजारी इथं हे वर्षभर इथं मेहनत करत आहेत. पण आता श्रावण महिन्यातच कोण लोकच ना आले तर आमचं कुटुंब कसं पुढं चालणार आणि याच्यामग पुढं कसं जीर्णोद्धार होणार ना? कोणी लक्ष देत नाही आहे.
हे जे तुम्ही आत्ता पाणी बघताय, ही शेजारी डाव्या हाताला एक फ्लॅक्स कंपनी आहे. ती जे नाळे चॉकअप झालेले आहेत, जे येणारं पाणी आहे ते तिथनं पुढं पास होत नाही आहे. आणि पुढे RK engineering company आहे, त्या नाल्यामध्ये सगळं केमिकलचं वगैरे साचलेलं आहे, ते पूर्ण साठून बसलेलं आहे, तिथनं पुढं पाणी पास होत नाही आहे. मग ते पास न झाल्यामुळे सगळं पाणी आतमध्ये इकडे येतं. आणि गेले 8 दिवस झाले मी इथं रोज येतो, हे पाणी मंदिरातच साचलेलं आहे. मग ते पाणी जायला चान्सच नाही आहे पुढं. मग ह्याला जबाबदार MIDC आहे. मग हे MIDCने लक्ष द्यायला पाहिजे ना याच्यावर.
हा फ्लॅक्स कंपनीचा आउटलेट आहे. हे बघा, ही कंपनी आहे, यांचं आउटलेट. हे पाणी इकडं रिटर्न बॅक मारतंय. हे बघा, हे पाणी बॅक मारतंय. ही मोरी पण चोकअप आहे. ह्या दोन्ही मोऱ्या चोकअप आहेत. हे पाणी जात नाही. आणि ह्या पाण्याचा हा मागं पडलेला बॅक आहे. हा बघा, हा मंदिरात जाण्याचा मार्ग आहे. हे ढोपरभर पाण्यातून आम्हाला मंदिरात जायचं आहे. मला सांगा तुम्ही, हे बघा, हे बघा, ही मंदिराची अवस्था आहे आत्ता सगळं.